श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपली कुठलीही मन इच्छा पूर्ण करण्यासाठी महादेवाचा काय उपाय करावा. अतिशय श्रावण महिना आहे, महादेवाकडनं जेही मागायचं असेल ते मागून घ्या. श्रावण महिन्यामध्ये महादेवाचं शिवतत्व पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं आणि त्याची जास्तीत जास्त सेवा करून आपण आत्मसात करायचं असतं. म्हणून श्रावणामध्ये जी पण महादेवाकडनं मागायचं असेल ते मागून घ्या, पण नुसतंच मागू नका, त्याच्याबरोबर सेवा करा. सेवा काय करायची याच आपण सांगतोय, कारण की तुम्ही नुसतं मागितलं दे रे हरी पलंगावर तर कोणताही देव देत नाही. देव असेल का कोणीच असेल देणार नाही. त्याच्यासाठी सेवा करावी लागते. तुम्ही सेवा कराल तर त्याची आपल्याला फलश्रुती लवकर मिळत असते, जास्तीत जास्त आणि लवकर मिळत असते. तर आपल्याला आता बघा, जर आपल्याला काही आपली मन इच्छा असेल, कुठली मन इच्छा असेल तुमची, जी पण असेल मन इच्छा असेल, तर ती पूर्ण होण्यासाठी महादेवाचा काय सेवा करावी, काय उपाय करावा. अतिशय सोपा उपाय आहे हा, तुम्हाला कोणी सांगितलेला नसेल, म्हणजे तुम्हाला कुठल्याही व्हिडिओत किंवा कोणी असं तुम्हाला सांगितलेलं नसेल. हा उपाय मी घेऊन आलेला आहे. हा उपाय तुम्ही करायचा आहे. बघा काय करायचं आहे, उपाय काय करायचे. आपले चांदणीचं फुल असतं ना, चांदणीचे फुल असतं बघा, पांढरे असतं, असं छोटे असतं. आता संध्याकाळ झाली म्हणून ते फुल पण नाही तोडतायत. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडे ते झाड पण नाही आता, तर पण मी चांदणीचं फुल आपल्याला माहिती आहे, नसेल माहिती तर तुम्हाला स्क्रीनवर त्याचं बघा, थोडंसं स्क्रीनवर तुम्हाला तो फोटो दिसेल, नाही तर मी ओरिजिनल दाखवलं असतं, पण तुम्हाला आता माझ्याकडे नसल्यामुळे मी तुम्हाला फोटो दाखवते. तर हे चांदणीचं फुल आहे. ह्या चांदणीचं फुल आपण महादेवाला दर सोमवारी बारा फुलं व्हायचे. आता बारा फुलं व्हायचे म्हणजे काय, लगेच घेतले ना असे स्वामी महादेवावर ठेवले असं नाही, घेतले का ठेवले असं नाही. तर बारा फुलं कसे व्हायचे बघा, बारा फुलं हे बारा सोमवार व्हायचे. प्रत्येक सोमवारी हे करायचे, असे बारा सोमवार हे व्रत करायचं आहे. बारा फुलांचं बारा सोमवार व्रत करायचंय. आता काय करायचं, एका डिशमध्ये फुलं घ्यायचे, चांदणीचे फुलं बारा. पहिलं फुल घ्यायचंय, पहिले आपण महादेवाचे पंचोपचार पूजन करून घ्यायचे. म्हणजे काय, थोडं पाणी दूध, आपण जसं महादेवाला गेलं का पहिले थोडं पाणी वाहतो, मग दूध वाहतो, पुन्हा साधं पाणी वाहतो, भस्म लावतो, जे काय असेल धूप वगैरे जे काय सगळं करतो ते पूजन पंचोपचार करून घ्यायचं. नंतर मग एक फुल हातात घ्यायचं आणि म्हणायचं ओम शिवाय वशी ठेवायचं. परत ओम शिवाय वशी, ओम शिवाय वशी ठेवायचं, ओम शिवाय वशी असं व्हायचंय. असं करत करत आपण बारा फुलं प्रत्येक फुल हातात घेऊन प्रत्येक वेळा म्हणायचं ओम शिवाय वशी. असं म्हणत म्हणत आपण बारा फुलं वाहताना प्रत्येक वेळा ओम शिवाय वशी म्हणून बारा वेळा वशी ओम शिवाय वशी होईल, बारा फुलं व्हायला जाईल. असं आपल्याला प्रत्येक सोमवारी करायचं आहे, बारा सोमवार करायचे आहे, बारा फुलांचं बारा सोमवार व्रत करायचे. तर तुमची कुठली मन इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. बघा तुम्ही करून बघा. शिव आपल्याला सर्वांना माहिती आहे की भोळे आहेत, कोणाचे पण लगेच कामं करतात, फक्त त्यांना पण श्रद्धा आणि विश्वासाने करावं लागतं. तुम्ही जर श्रद्धा आणि विश्वासाने जर केली तर नक्कीच तुमची मन इच्छा पूर्ण होईल. पण मन इच्छा कशी असावी, कधी पण आपण कुठल्या देवांना काही मागताना कसं मागावं, चांगल्या गोष्टी मागावं, म्हणजे जेणेकरून दुसऱ्यांचं पण चांगलं होईल, आपलं पण चांगलं होईल. म्हणून आपण नेहमी सांगतो की चांगल्या गोष्टी मागाव्या, चांगल्या इच्छा पूर्ण होतात. कुठल्या देवच आपल्या चांगल्याच इच्छा पूर्ण करतात, वाईट इच्छा कोणीच करत नाही पूर्ण. मग तो उलट आपलं वाईट होतं. आपण जर दुसऱ्या विषयी वाईट चिंतलं किंवा मागितलं तर आपलंच वाईट होतं. म्हणून आपण कुठल्याही देवाला चांगले गोष्टी मागा तर तुमचे लवकर होईल. समजा उदाहरणार्थ तुम्ही म्हणता महादेवाला माझ्या मुलाला जॉब मिळवते, त्याच्यासाठी समजा तुम्ही केले माझ्या मुलाला जॉब मिळव, म्हणजे तुमच्या मुल आपल्या मुलासाठी का आपल्या मुलाचा समजा जॉब नाहीये, त्या जॉब मुलाला जॉब मिळण्यासाठी तुम्ही बारा सोमवार ते करा, बघा ते पूर्ण होईल. किंवा तुमच्या घरात काही कमी असेल ते अन्नधान्य कमी असेल किंवा कुठलंही असेल ना आपल्या घरामध्ये, तर त्याच्यासाठी करा, नक्कीच ते काम तुमचं होईल. बारा सोमवार बारा चांदणीचे फुलं, म्हणजे प्रत्येक चांदणी सोमवारी बारा फुलं घेऊन बारा फुलं व्हायचे आहे. प्रत्येक फुल वाहताना ओम शिवाय वश असं म्हणून करायचंय. उपवास आपला असेल सोमवार तर उपवास करा, नसेल तर आपण याच्या अगोदर सेवा करून या, खाण्यापिण्याच्या अगोदर सेवा करून या. आणि असं काही नाही, वेळेचं पण त्याला काही बंधन नाही, आपण दिवस सकाळी किंवा संध्याकाळ केव्हाही जाऊ शकतो. आणि पण आपल्याला शिवाला पाणी व्हायचं असलं ना आपल्याला सकाळीच जावं लागतं. कधी पण महादेवाला असेल, आता आपण पाणी फक्त महादेवालाच वाहतो, तर पाणी व्हायचं असेल तर आपण सकाळीच व्हायचं, कारण की पाणी महादेवाला पाणी वाहणं म्हणजे आंघोळ घालणं. आणि आपण आंघोळ कधी करतो, सकाळीच करतो ना, मग देवांना सुद्धा सकाळीच आंघोळ चालते. आणि महादेव असेल किंवा कुठल्याही देवाला असेल तर अकराच्या अगोदर जेव्हा अभिषेक होतो ना तो जास्त पॉवरफुल असतो, कारण की अकरा पर्यंत हे देवतत्व असतं. म्हणून आपल्याला जर महादेवाला पाणी वाहून सेवा करायची आहे तर आपल्याला ही सकाळी अकराच्या आतच करा, म्हणजे जास्त प्रभावी असेल ती सेवा. आणि मग तुम्हाला जास्त प्रभावी असल्यामुळे त्याची फलश्रुती पण लवकर मिळेल आणि तुमची जे काय असेल ती इच्छा पूर्ण होईल. अशी आपली ही सेवा आहे, अतिशय सोपी आहे ना, प्रत्येक जणाला अतिशय साधीशी आणि काहीच नाही, जायचं नवडं करायचं, आपले काय होतात. पण त्याच्यानंतर आपल्याला काही सेवा, आपल्या जो नित्यसेवा असतात त्या पण करायच्या असतात. नुसतं तेवढं करून आलं की झालं असं नाही, आपल्याला त्या मागे जे आपल्या नित्यसेवा असतात, पूजापाठ असतं, ह्या सगळ्या करायच्या असतात. आणि ह्या करूनच मग आपण नंतर त्या करा, किंवा ते करून आल्यानंतर सुद्धा आपल्याला आपल्या घरचे जे स्वामींच्या अकरामाळी जप, तीन अध्याय, स्वामी चरित्र सारामृताचे, दुर्गा सप्तशती दोन अध्याय, मल्हारी सप्तशती दोन अध्याय, नवनाथांचा नऊशे ओळींचा जो ग्रंथ आहे त्याचा एक अध्याय, कालभैरव अष्टक आणि वल्गसुक्त एवढी जरी आपण केली सेवा ना रोज, आणि गायत्री मंत्र चोवीस वेळा एवढी जरी केली सेवा तरी आपले खूप काही प्रश्न सुटत असतात. आणि अन्नधान्याचं तर कधीच आपल्याला अडचण पडत नाही. ज्यांना अन्नधान्याची कमतरता असेल किंवा ज्यांच्या घरामध्ये आर्थिक अडचण असेल तर त्यांनी फक्त रोज अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप, तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे एवढे तरी रोज करायला पाहिजे. जेव्हा तुम्ही एवढे कंटिन्यू करताना एकशे आठ दिवस तुम्ही जेव्हा करताना अकरा माळी जप, तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत कंटिन्यू, तर हळूहळू तुमची बघा आर्थिक परिस्थिती सुधारायला लागते. कारण की स्वामींनी हे वरदानच दिले आहे, स्वामींचं अभय वरदान आहे. जो माझी नित्यसेवा करेल त्याचा योगक्षेम मी चालेल, त्याच्या अन्नधान्याची जबाबदारी माझी असेल, असं स्वामींचं वाक्य आहे. त्याच्यामुळे जर आपली आर्थिक अडचण असेल किंवा आपले काही असं अन्नधान्याची आपल्याकडे काही कमतरता असेल तर आपण नक्की हा ही सेवा करा. म्हणजे ह्या सेवा सेवा तर कराच, हे तर आपले बारा सोमवार आहे, परंतु ती आपली जी नित्यसेवा आहे ही आपली कंटिन्यू करायची. जोपर्यंत तुम्ही करत राहाल करत राहाल तेवढी तुमची प्रगती होत राहील. म्हणून तुम्ही ह्या कुठल्या उपाय करा, उपाय तोडगे कुठले करा, पण अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप, तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताची ही सेवा कधीही सोडू नका, खंड करू नका. बघा स्वामी तुमच्या इच्छा लवकर पूर्ण करतील, कुठलेही देव पण तुमची इच्छा लवकर पूर्ण करेल, तुमचे कामं लवकर करतील, कारण की स्वामींच्या आज्ञेशिवाय कुठलाही देव तुमचं काही करू शकत नाही. म्हणून आपल्याला स्वामींची पहिले नित्यसेवा करायची आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.